kopargaon तालुक्यातील सुरेगाव येथील मोतीनगर भागात किरकोळ कारणावरून एका 25 वर्षीय तरुणावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. कपिल राजू पिंगळे, वय वर्ष 27, राहणार सुरेगाव या तरुणावर मारहाण करून चाकूने भोसकण्यात आले असून त्याची प्रकृती गंभीर आहे. ही घटना दिनांक 16 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजता घडली असून संबंधित प्रकरणी दिनांक 21 ऑक्टोबर रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी कपिल पिंगळे याला उपचारासाठी गंभीर अवस्थेत लोणी येथील रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या प्रकरणी संदीप दादा काळे, शरद पिंगळे, दत्तू जानू पिंगळे आणि लक्ष्मण शरद पिंगळे, सर्व राहणार सुरेगाव कोळपेवाडी या चौघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासानुसार मागील भांडणाच्या कारणावरून ही मारहाण झाली असल्याचं समोर आलं आहे. जखमी कपिल पिंगळे याच्या आईच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरगुडे हे करत आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.